गणेश मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ श्री गणेश मंदिर, वाकस, नेरळ. मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या श्रद्धेनं आणि आनंदाने साजरा करण्यात येणार आहे. मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं वाकस येथील मंदिरात श्री गुरुदत्त जयंती उत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री रोहिदास जनार्दन मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे, ॲडव्होकेट सौ प्रांजली प्रथमेश मोरे, श्री संतोष जनार्दन मोरे, ग्रामस्थ मंडळ, Wakas, Neral.
Very good, very good, very good.
Karjat तालुक्यात येत असलेल्या नेरळजवळील दामत गावातील आंतरराष्ट्रीय कराटेपटू फौजान हुसेन मिया नजे यांच्या मार्गदर्शनाखालील आयरन फिस्ट कराटे अकॅडमीच्या खेळाडूंनी मोठी कामगिरी केली आहे. तीस नोव्हेंबर रोजी नुकत्याच कल्याण, जिल्हा ठाणे येथे झालेल्या राष्ट्रीय किमुरा शुकोकाई कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या अकरावी आवृत्तीमध्ये दमदार कामगिरी करत भरघोस यश मिळवले. या स्पर्धेत अकॅडमीतील पन्नास कराटेपटूंनी सहभाग नोंदवला होता. प्रभावी प्रदर्शन करत तेवीस सुवर्ण पदक, त्याचप्रमाणे पंधरा रौप्य आणि बारा कांस्य पदकांची कमाई करत कराटेपटूंनी दामत आणि कर्जत तालुका आणि जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले. विजेत्यांना स्पर्धेतील मान्यवरांकडून पदक प्रदान करून गौरवण्यात आले. दरम्यान उल्लेखनीय बाब म्हणजे नेरळजवळील दामत गाव नेहमीच वादाच्या कारणाने चर्चेत राहिले असताना मात्र आता येथील नवीन तरुणाई शिक्षणाबरोबर अंगी असणाऱ्या कला कौशल्यामध्येही पुढे येत असल्याने परिसरात कुतूहल आणि कौतुकाची लाट पसरली आहे. कराटेपटूंच्या यशामुळे गावाची ओळख वादग्रस्त प्रतिमेतून दूर जात क्रीडा आणि प्रगतीच्या दिशेने होत असल्याचे चित्र निर्माण होताना दिसत आहे. देशातील विविध राज्यांमधून कुशल खेळाडू उतरलेल्या या राष्ट्रीय स्पर्धेत आयरन फिस्ट कराटे अकॅडमीच्या खेळाडूंनी कठोर सराव, शिस्त, चिकाटी आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर आपल्या गटात प्रभावी लढत देत हा दणदणीत विजय मिळवला आहे. प्रशिक्षक फौजा नजे आणि सहकाऱ्यांनी सर्व खेळाडूंना मनपूर्वक अभिनंदन करून भविष्यात आणखी मोठ्या यशासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान दामत गाव तसेच संपूर्ण कर्जत तालुक्यात आनंद आणि अभिमानाचे वातावरण असून खेळाडूंनी मिळवलेल्या या यशाचा जल्लोष साजरा होत आहे. गावकऱ्यांच्या मते ही तर सुरुवात आहे. दामत आता वादामुळे नाही तर कौशल्य आणि क्रीडेमुळे ओळखले जाणार.